निवडणूक लढत असताना महाविकास आघाडी महायुती अशी आम्ही लढतोय, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांमध्ये सुरू आहे. नगराध्यक्ष पदासाठी जरी आम्ही शेखर निकम साहेबांना विनंती करणार असलो तरी देखील ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे ती थेट शिवसेना आणि भाजप अशी युती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही स्वतंत्र उभी आहे. त्याच्यामुळे युतीचे उमेदवार हे शिवसेना आणि भाजपचेच असतील. वॉर्ड क्रमांक दहा असेल किंवा अन्य प्रभाग असतील याच्यामध्ये आमच्या युतीचे उमेदवार हे शिवसेना आणि भाजपचेच असणार.
संभ्रम जे होते ते दूर केले.
मी पुन्हा एकदा युतीचे सगळे उमेदवार आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना खास करून भेटण्यासाठी इथं चिपळूणमध्ये आलो होतो. प्रचाराचा आढावा घेतला आणि मला असं वाटतं की आम्हाला फुलटॉस दिलेला आहे, आता त्याच्यावर आम्ही बोल्ड व्हायचं की सिक्सर मारायचा हे आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे, हेच मार्गदर्शन मी केलं. त्याच्यामुळे ज्या महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही, ज्या महाविकास आघाडीनं माननीय भास्कर जाधव साहेबांचा अवमान केलेला आहे त्याचा फायदा नक्की महायुतीचे उमेदवार उमेश सकपाळला होईल अशी पूर्ण खात्री पालकमंत्री म्हणून मला आहे.
तुम्ही पण शिवसेनेमध्ये काम केलेलं आहात, या ठिकाणी व्यक्ती मोठा की एबी फॉर्म मोठा काय?
व्यक्ती मोठा की एबी फॉर्म मोठा हे त्या त्या पक्षानं ठरवायचं आहे. आमच्याकडे बघा, आम्ही सगळे व्यासपीठावर आहोत. मी जरी मंत्री असलो तरी चव्हाण साहेब मंत्री असल्यासारखे आहेत, आमचे संपर्क प्रमुख मंत्री असल्यासारखे आहेत, भाजपचे आमचे प्रशांत यादव मंत्री असल्यासारखे आहेत. त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये आम्ही कुटुंब म्हणून वावरतो, आमच्याकडे चढाओढ नाही. आणि या समोरच्या सगळ्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या चढाओढीतनं झालेल्या आहेत.
ते आपण
जनरली महायुतीबाबत आपली वारंवार बैठका झाल्या, सुरुवातीला सांगितलं की महायुती म्हणून लढणार. आमदार निकम म्हटले की मला अंधारात ठेवलं गेलं पालकमंत्री.
नाही, पालकमंत्र्यांनी अंधारात ठेवलं असं त्यांचं म्हणणं असेल, त्यांचा मी गैरसमज दूर करेन, त्यांची नाराजी मी दूर करेन. भविष्यामध्ये आमच्याकडनं काही पाठीपुढं झालं असेल युतीच्या वेळी ते आम्ही सुधारू जिल्हा परिषद पंचायत समितीला.
मग त्याचा फटका आता बसेल असं वाटत नाही?
मी स्वतः भाषणातनं सांगितलं की शेखर निकम साहेबांचा देखील उपयोग आम्ही या निवडणुकीमध्ये करून घेणार आहोत. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण जरी असली तरी त्यांनी पूर्ण ताकद आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांना द्यावी, मी विनंती करेन, भेटून करेन.
अ, साहेब, उबाठा शिवसेने
आणि शेखर निकम आणि मी किंवा शेखर निकम आणि सदानंद चव्हाण यांच्यामध्ये कुठेही दरी नाही. त्याच्यामुळे आम्हाला काय असं इगो नाही की आम्ही शेखर निकमांना भेटणार नाही, शेखर निकम आपल्याला आम्हाला भेटणार नाही. आज जर पवन तलावांची जर परवानगी मला हेलिकॉप्टरची मिळाली नसती तर मी शेखर निकमांच्या इथे उतरणार होतो. त्यामुळे असं काय राजकारणात नाही.
साहेब, उबाठा शिवसेनेतर्फे आपल्याला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदावर बसवायची घाई चालू चालू आहे सातत्याने. भाजपमध्ये पस्तीस.
तिथं होतो तेव्हा काही नव्हते, आता काय करू उपयोग
नाही, असंही म्हटलं जातं की स्वतंत्र गट स्थापन करून उदय सामंत उपमुख्यमंत्री होतील, उपमुख्यमंत्री.
झाला. आता ही टेप वाजून वाजून अगदी जुनी चौथा झाला त्या टेपचा.
साहेब.
लोकसभेला झालं, विधानसभेला झालं, आता परत झालं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि विशेषतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी दखल घेण्याएवढा महाराष्ट्रात मोठा झालो याचं मानसिक समाधान मला नक्की आहे.
म्हणजे कुठे उपमुख्यमंत्री होणार आशीर्वादाने.
मी असल्या प्रश्नांना उत्तर देत नाही. मी माझ्या मर्यादा ओळखलेल्या आहेत, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे हे आमचे सर्वोच्च नेते आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रतिमेला कुठेही डाग लागेल असं उदय सामंतकडनं होणार नाही.
त्यांनी संधी दिली तुम्हाला उपमुख्यमंत्री पदाची.
ऐका ना जरा, जरा माझं होईल एक मिनिट जरा.
बोला बोला.
त्याच्यामुळं तेच तेच सारखे सारखे प्रश्न विचारून माझ्यात काही फरक पडण्यातला नाही आणि मला माझ्या मर्यादा माहिती आहेत, मी ऑलरेडी सांगितलंय. आता उदय सामंतला उदय सामंतच्या मर्यादा माहिती आहेत हे सांगितल्यानंतर खरं तर हा प्रश्न बंद झाला पाहिजे, पण आपल्याला पण ते प्रश्न विचारायची हौसच आहे, उत्सुकता आहे.
त्यांनी मुख्य एकनाथ शिंदे साहेबांनी संधी दिली तुम्हाला.
तुमच्या दृष्टीने सर
आम्ही पहिले विचारून घेतो त्याला.
साहेब, ठाकरे गटामधल्या ठाकरे गटाच्या नेत्यांमधले जे शाब्दिक चकमक ह्या दोन दिवसामध्ये बघायला मिळते, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीकडे बघताय आपण?
साहेब, नगरपालिका
तर त्यांच्यामधल्या शाब्दिक चकमकी हा त्यांच्या पक्षाचा भाग आहे, पण एक मात्र नक्की झालेला आहे की माझ्या माहितीप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे युबीटीचे उमेदवार म्हणून देवळेकर म्हणून आहेत, त्यांना सचिवांनी जाहीर केलंय शिवसेनेच्या, आणि शिवसेनेच्या नेत्यांनी म्हणजे जाधव साहेबांनी रमेशभाई कदमांना महाविकास आघाडीचा म्हणून उमेदवार जाहीर केलेला आहे. हेच मी मगाशी म्हटलं की चिपळूणकरांमध्ये हाच संभ्रम आहे आणि तो संभ्रम दूर करण्याचं काम आमचे उमेश सकपाळच करू शकतात, आणि आमच्यामध्ये काही वादच नाही, आम्ही सगळे एका व्यासपीठावर आहोत.
रमेशभाई कदम आपले मित्र सुद्धा आहेत ना ते? रमेशभाई कदम आपले मित्र आहेत चांगले.
मित्र का असू नये, तुम्ही पण मित्र आहे.
साहेब, तुमचा सगळा सगळा फोकस तुमचा चिपळूणवर आहे.
राजकारणामध्ये राजकारणा राजकारणामध्ये मैत्री जपणं हा माझा स्थायी भाव असल्यामुळं सगळेच माझे मित्र आहेत, त्याच्यामुळे मित्रता आणि पक्ष हे वेगवेगळे दोन भाग आहेत. रमेश कदम साहेब आज आमचे राजकीय तात्विक विरोधक म्हणून उभे आहेत, तर त्यांचा पराभव करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आलोय.
मंगळवार आहे.
रमेश कदमांच्या वैयक्तिक विरोधात कोण नाही आहे.
साहेब, सुप्रीम कोर्टाने आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आता अठ्ठावीस तारीख परत सुनावणी घेतली. काय पुढचं
वाट बघायची शुक्रवारपर्यंत आणि काय करू शकतो.
एकोणतीस तारखेला एकनाथ शिंदे यांचा रोड शो आहे चिपळूणला.
एकनाथ शिंदे साहेब चिपळूणमध्ये येत आहेत, रत्नागिरीमध्ये येत आहेत, राजापूर लांजाला येत आहेत, खेडमध्ये देखील येत आहेत. त्याच्यामुळं ते आल्यानंतर पुन्हा एकदा युतीचं वातावरण आहे त्याच्यापेक्षा चौपटीनं बदलेल आणि आमचे सगळे उमेदवार जे कुठं काठावर असतील, जे कुठं जिंकल्यात जमा आहेत त्यांचं मताधिक्य वाढेल, जे काठावर आहेत ते मोठ्या फरकाने जिंकतील.
कसं दौऱ्याचं नियोजन कसं आहे?
दौरा कसा आहे इकडे?
दौरा दौरा.
दौरा दौरा त्यांचा फायनल झाला की आम्ही सांगू.
दौरा कसा आहे? ठीक आहे, thank you thank you sir. ठीक आहे, ओके, thank you.